yawal शहरातील बुरुज चौकात असलेल्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या नियोजित जागेवर येऊन समाज बांधवांनी भीमा कोरेगाव शौर्य दिन उत्साहात साजरा केला आणि या शौर्य दिनानिमित्त भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आले. yawal शहरात अंकलेश्वर बुऱ्हाणपूर राज्यमार्गावर बुरुज चौक आहे. या बुरुज चौकामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या नियोजित जागेवर असलेल्या फलकाच्या ठिकाणी येऊन समाज बांधवांनी भीमा कोरेगाव शौर्य दिन साजरा केला. या निमित्त भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या नियोजित जागेवरील फलकाला पुष्प अर्पण करून अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी ॲडव्होकेट सागर गजरे, आकाश बिऱ्हाडे, रॉकी गजरे, विशाल गजरे, कैलाश मेढे, शुभम गजरे, भागाबाई मेढे, रमाबाई निकम, सयाबाई गजरे, लताबाई सोनवणे, पुष्पाबाई मेढे, समाधान तायडेसह आदींची उपस्थिती होती.
विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा शौर्य दिनाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा शौर्य दिनाचा.
yawal शहरातील डेनिम शोरूममध्ये दिवाळीची भव्य ऑफर सुरू झाली आहे. दरवर्षी डेनिम शोरूममध्ये विविध प्रकारची ऑफर असते. यावर्षी देखील मोठी ऑफर सुरू झाली आहे. दोन हजाराच्या खरेदीवर टी शर्ट फ्री, चार हजाराच्या खरेदीवर शूज फ्री आणि पाच हजाराच्या खरेदीवर स्मार्ट वॉच फ्री. तसेच या ठिकाणी प्रत्येक खरेदीवर हमखास आपल्याला एक भेटवस्तू दिली जाणार आहे. तेव्हा आजच संपर्क साधा आणि दिवाळीची खरेदी करा डेनिम शोरूम yawal येथून.